दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अतिशय नम्रतेने सांगतो की काही
मतदान रॅलीची सुरुवात आपण मैदानातून करतो आहोत.
तासांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा करतील.
सर्वांनी यामध्ये सहभागी व्हायचे उपस्थितांनी.
बरोबर आहे? <laughs> मी तुम्हाला सांगितलं की Nashik सह संपूर्ण भारताची जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी मतदान करण्याला उत्सुक आहेत. जिथपर्यंत Nashik चा विषय, Nashik चा सेटअप रेडी आहे आणि म्हणून काही तासांमध्ये उमेदवार पण घोषित होईल आणि
महानगरपालिकेची सुद्धा यादी मतदान जागृत मोहीममध्ये सहभागी होण्यासाठी ती पटकन ग्राउंडमध्ये येईल.
आमचा सेटअप रेडी असल्यामुळे जो पण कोण उमेदवार राहील सायंकाळपर्यंत घराघरापर्यंत तो उमेदवार पोहोचलेला असेल.
महानगरपालिका
मी माझ्या व्यक्तिगत पातळीवर बोलू शकतो की या क्षणापर्यंत आदरणीय शांतिगिरी महाराजांशी या संदर्भामध्ये असं माझी तरी काही चर्चा झालेली नाही. मला वाटतं की उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर ज्याला कोणाला उमेदवारी घोषित होईल, जे काही आम्ही समविचारी आहोत त्याच्यामध्ये शांतिगिरी महाराज पण आहेत. शेवटी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्यासाठी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की एकदा उमेदवार घोषित झाल्याच्या नंतर जो कोण उमेदवार असेल त्याला आम्ही सगळेजण अनुमोदन देऊ. काही तास सुद्धा काफी असतात.
एनडीएच्या पाठीमागे.